नमस्कार, मी परेश शिंदे आणि आपण ऐकत आहात sarkarnamaचे विशेष पॉडकास्ट राजकारण. Chhagan Bhujbal येवला विधानसभा मतदारसंघाचे आमदार, राज्याचे कॅबिनेट मंत्री. या नावाला तशी परिचयाची गरज नाही, पण राज्याच्या राजकीय क्षेत्रातील मोठे प्रस्थ आणि सध्या ओबीसी समाजाचे नेते अशी राजकीय प्रतिमा असलेले भुजबळ सद्यस्थितीत सर्वच पक्षांना हवे आहेत. तितकेच ते डोईजड देखील वाटतात. मंत्रिमंडळात राहूनही थेट मुख्यमंत्री आणि राज्य शासनाला आव्हान देणाऱ्या भुजबळ यांच्यासमोर त्यांच्याच मतदारसंघात एका तरुणीने मोठे आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आर्किटेक्ट असलेल्या या तरुणीचे नाव आहे अमृता वसंतराव पवार. त्या भाजपच्या नेते आहेत. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडल्यानंतर त्यांच्या पारंपरिक माझगाव मतदारसंघातून शिवसेनेच्या बाळा नांदगावकर या तरुणाने त्यांना पराभूत केले होते. त्यामुळे भुजबळ यांच्या राजकारणाला ग्रहण लागले होते. कारण त्यानंतर शिवसेना भाजप युतीचे सरकार सत्तेत असताना भुजबळ यांना विधान परिषदेवर जाण्यासाठी शिवसेनेच्या कट्टर विरोधामुळे अतिशय निकाराची झुंज द्यावी लागली होती. पुढे ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी भुजबळ यांचे पुनर्वसन येवला मतदारसंघात केले आणि त्यांची राजकीय कारकीर्द सुसाट सुरू झाली. 4 वेळा येवला विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले भुजबळ जवळपास 20 वर्षे विविध खात्यांचे मंत्री राहिलेले आहेत. मात्र या मतदारसंघात सध्या ते राजकीय दृष्ट्या अस्वस्थ दिसत आहेत. त्यांच्या अस्वस्थतेचे कारण ठरले आहेत त्या भारतीय जनता पक्षाच्या स्थायिक नेत्या अमृता वसंतराव पवार. आर्किटेक्ट अमृता पवार यांना तसा मोठा राजकीय वारसा आहे. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस, माजी खासदार, माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार आणि याच संस्थेच्या सरचिटणीस सौ निलिमाताई वसंतराव पवार यांच्या त्या कन्या आहेत. गोदावरी नागरी सहकारी बँकेच्या त्या अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर राज्यातील सहकार क्षेत्रातील मोठे नेते शंकरराव कोल्हे यांच्या त्या नात आहेत. असा वारसा असला तरी त्यांनी तळागाळापासून काम सुरू केले आहे. बहुधा त्यांचा दृष्टिकोन low aim is a crime असा असावा. अमृता पवार यांनी येवल्यात जाऊन केलेल्या राजकीय धडपडीने छगन भुजबळ सध्या अस्वस्थ असल्याचे दिसून येते. येवला मतदारसंघातील विविध लोकोपयोगी कामे, नागरिकांच्या प्रश्नांसाठी पाठपुरावा, पाणी प्रश्न आणि समाजाच्या सुखदुःखात सहभागी होत अमृता पवार यांनी वाढवलेला जनसंपर्क एका अर्थाने भुजबळांच्या राजकारणाला पुरून उरेल की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे.
भुजबळ यांनी अनेकदा थेट आणि सध्या अप्रत्यक्षरित्या त्यांच्या समर्थकांकडून अमृता पवार यांच्या मार्गात राजकीय अडथळे उभे केल्याचे बोलले जाते. याला देखील एक इतिहास आहे. नाशिकच्या राजकारणात भुजबळ यांना अप्रत्यक्षरित्या आव्हान देणारे डॉक्टर वसंतराव पवार हे समाजातील मोठे नेतृत्व होते. त्याची किंमत त्यांना चुकवावी लागली होती. त्यांना सातत्याने मंत्रिपदाची संधी असूनही त्यापासून दूर राहावे लागले होते. एकदा तर त्यांच्या घरावर चक्क दगडफेक करण्यात आली होती. गेल्या वर्षी झालेल्या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या निवडणुकीत भुजबळ यांनी या संस्थेशी संबंध नसताना देखील पवार यांच्या विरोधकांना साथ देण्याचा प्रयत्न केला होता. कदाचित यातूनच अमृता पवार यांनी राजकीय परतफेड करण्यासाठी कंबर कसली आहे. भुजबळ यांच्यासारख्या मातब्बर आणि मोठ्या नेत्याला आव्हान देण्यासाठी थेट त्यांच्याच मतदारसंघात जाऊन त्यांनी काम सुरू केले आहे. अमृता पवार यांनी ऑस्ट्रेलियातून आर्किटेक्टची पदव्युत्तर पदवी घेतली आहे. त्या एक उत्तम वास्तुविशारद आहेत. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाच्या डिझाईन स्पर्धेत भाग घेऊन त्यांनी एक उत्तम आराखडा सादर केला. 2015 मध्ये झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यात साधू ग्राममध्ये उभारण्यात आलेले आणि वैष्णव परंपरा आणि वारकरी संप्रदाय यांच्या आध्यात्मिक विचारसरणीचा संगम असलेले जगद्गुरू रामानंदाचार्य प्रवेशद्वाराचे डिझाईन आणि निर्मिती यांनीच केली आहे. एका मोठ्या प्रकल्पात त्या सहभागी असून त्र्यंबकेश्वर येथील श्री निवृत्तीनाथ महाराज समाधीच्या पुनर्निर्माण कामात त्या सल्लागार म्हणून काम करत आहेत. या मंदिराचे काम अंतिम टप्प्यात आहे. या क्षेत्रात वेगळा ठसा उमटवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अमृता पवार यांनी 2017 मध्ये भुजबळ यांच्या मतदारसंघातील देवगाव या जिल्हा परिषद गटातून पहिली निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्या खऱ्या अर्थाने जनतेच्या उमेदवार ठरल्या होत्या. जिल्ह्यातील सर्वाधिक अर्थात 10,000हून अधिक मताधिक्य घेऊन त्या विजयी झाल्या. मात्र जिल्हा परिषदेत काम करताना पक्षांतर्गत राजकारणाचा अडथळा त्यांच्या मार्गात निर्माण करण्यात आला. देवगाव गटात त्यांनी मंजूर केलेल्या अनेक कामांचे श्रेय आणि भूमिपूजन, उद्घाटने भुजबळ यांनी परस्पर उरकून टाकल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यावेळी त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत्या. पक्षाचे वरिष्ठ नेते तसेच खुद्द सुप्रिया सुळे, sharad pawar हे देखील त्यांना मदत करू शकले नव्हते. त्यामुळे या राजकारणाला कंटाळून भुजबळांच्या विरोधासाठी त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि तेव्हापासून त्या थेट येवला मतदारसंघात जाऊन भुजबळ यांना आव्हान देण्याचा प्रयत्न करत आहेत. सामान्य कार्यकर्ते, नागरिक यांच्याशी संपर्क ही त्यांची सर्वात मोठी जमेची बाजू आहे. विवाह समारंभ, निधन, राजकीय कार्यक्रम, अगदी लहान सहान उपक्रमात देखील त्यांचा थेट सहभाग असतो.
महिला बचत गटांच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्या येवला मतदारसंघातील विविध भागांतील महिलांच्या संपर्कात असतात. राज्य शासनाच्या योजनांमार्फत त्यांना कशी मदत पोहोचवता येईल याचा आपल्याला ध्यास असल्याचे ते सांगतात. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी नुकताच येवला येथे दौरा केला होता. या दौऱ्यात त्यांच्या स्वागतासाठी जेसीबी मधून फुले उधळताना एक कार्यकर्ता जखमी झाला. त्याच्यावर अमृता पवार यांनी स्वखर्चाने उपचार केले. त्याच्या कुटुंबियांना आधार देत त्या त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या होत्या. कोरोना महामारीच्या काळात अमृता पवार यांनी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या वैद्यकीय महाविद्यालयात उभारण्यात आलेल्या कोविड सेंटरमध्ये अथक परिश्रम करून अनेक सुविधा उपलब्ध केल्या. या संस्थेचे जिल्हाभरात 10,000हून अधिक सदस्य आहेत. कोरोनाची बाधा झालेल्या सदस्यांना, अन्य नागरिकांना ऑनलाईन तसेच थेट रुग्णवाहिकेद्वारे विविध उपचारांच्या सुविधा त्यांनी उपलब्ध केल्या होत्या. वैद्यकीय महाविद्यालयात सलग वर्षभर दिवस रात्र काम करून त्यांनी अनेक रुग्णांचे प्राण वाचवले होते. त्यांनी केलेल्या या कामाबद्दल अनेक रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचे आभार मानणारे पत्र तसेच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले होते. कोरोना काळात रुग्ण, डॉक्टर आणि नागरिक हे देखील एकमेकांचा संपर्क टाळत असताना अमृता पवार यांनी अनेक रुग्णांची नियमितपणे विचारपूस आणि उपचारांचा पुरवठा केला होता. त्याबद्दल त्यांच्या विरोधकांनी टीका देखील केली होती. मात्र रुग्णालयातील कर्मचारी आणि उपचार घेतलेले रुग्ण यांनी त्यांच्या कामाची प्रशंसा केली होती. त्याबाबत विविध माध्यमातून या कामाची चर्चा झाली. त्याची जिल्हा प्रशासनाने देखील दखल घेतली होती. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष असलेल्या अमृता पवार यांनी येवला मतदारसंघात पक्षाच्या विविध उपक्रमांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक नागरिक त्यांना आपल्या प्रश्नांबाबत संपर्क करतात. राजकारण म्हटले की गट तट येणारच. त्यामुळे विद्यमान आमदार आणि त्यांचे विरोधक हे गट देखील येवल्यात तेवढेच सक्रिय आहेत. या गटातील परस्पर राजकीय श्रेयवाद आणि कुरघोडीचे राजकारण येथेही अतिशय जोरात आहे. त्यात अमृता पवार यांच्या नावाची सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये येवला विधानसभेच्या भावी उमेदवार म्हणून चर्चा आहे. येवला विधानसभा मतदारसंघात अनेक गावांना अद्यापही पिण्याचे पाणी मिळत नाही, सिंचनासाठी पाणी मिळत नाही. पालखेड धरणाच्या कालव्यातून पाण्याचे वितरण केले जाते. या पाण्याचे वितरण हा देखील सत्ताधारी व विरोधक यांच्यातील श्रेय घेण्याचा राजकीय विषय असतो. नुकतेच पालखेड धरणातून येवला मतदारसंघासाठी रोटेशन सोडण्यात आले होते. त्यात काही भागात शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे आगाऊ मागणी नोंदवून व त्याचे पैसे भरून देखील त्यांना जाणीवपूर्वक पाणी मिळू नये अशी व्यवस्था सत्ताधारी गटाने केल्याचा आरोप केला जातो.
त्या विरोधात मोठे आंदोलन देखील झाले. त्यात अमृता पवार यांचा सक्रिय सहभाग होता. चारी क्रमांक 24 आणि 25 येथे त्यांनी नागरिकांना पाणी मिळावे यासाठी थेट चारीचा वॉल खुला केला होता. त्यामुळे या गावांना पाणी मिळाले, मात्र अनेक गावे वंचित राहिली होती. या गावांना पाणी मिळावे म्हणून अमृता पवार यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्राम विकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पाठपुरावा केला. पाणी मिळवण्याचा प्रयत्न केला, तो 100% यशस्वी झालेला नव्हता. पाण्यासाठीच्या या राजकीय आंदोलनामुळे एका सत्ताधारी गटाच्या दबावातून अमृता पवार आणि काही महिलांच्या विरोधात पाटबंधारे विभागाने आता पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. या राजकीय गुन्ह्यामुळे पवार या पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने त्या मतदारसंघात विद्यमान मंत्री भुजबळ यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विविध राजकीय डावपेचांना पुरून उरत आहेत असे सध्याचे चित्र आहे. हा होता sarkarnamaचा विशेष पॉडकास्ट राजकारण. आजचा राजकारणाचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. तुम्ही हा पॉडकास्ट यूट्यूबवर पण ऐकू शकता. तुमच्या या भागावरील प्रतिक्रिया, सूचना आम्हाला आवर्जून कळवा आणि हा पॉडकास्ट तुमच्या मित्र आणि परिवाराबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.